अयोध्येत श्रीरामांची प्रतिष्ठापना होत असताना सगळ्या जगात उत्साही वातावरण आहे व सगळ्यांच्या मनात आनंद असताना श्रीराम सेतूचे साक्ष असलेली खारुताई ही सुद्धा श्रीरामाच्या प्रतिष्ठापनेच्या पूर्वसंध्येला श्रीरामांचे आगमनाचे औचित्य साधून भगवा झेंडा घेऊन तीही आपल्या घरी लावण्यासाठी नेत असतानाचा हा व्हिडिओ सोलापुरातील सिद्धेश्वर मार्केट यार्डातील श्री अष्टभुजा देवी मंदिर परिसरात संगमेश्वर पुराणिक यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेला आहे.
त्याचं घर कुठं आहे त्यालाच माहिती आता.
नाही, पण तिथं जाय वर चढायला ना, मग तिथं करायला.
म्हणून त्याला
अडकुलाला त्या झाडाला अडकुला नाही, पण सोडत नाही त्याला आता खलास. त्याला घेऊन जाते जरा जरा का थोडं थोडं वर घेऊन जाते त्याला.
उद्यापासून घेताय.
त्याला.